आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी राष्ट्रवादी युवक काँग्रेस अजित पवार गटानं केली आहे.
प्रभू श्रीरामचंद्र हे मांसाहारी होते असं बेताल वक्तव्य करणाऱ्या जितेंद्र आव्हाड यांच्या निषेधार्थ राष्ट्रवादी युवक काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकात निदर्शनं करण्यात आली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दरम्यान जितेंद्र आव्हाड यांच्यावर धार्मिक तेढ निर्माण केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्याची मागणी राष्ट्रवादी युवक काँग्रेस अजित पवार गटाचे शहराध्यक्ष सुहास कदम यांनी केली. याप्रसंगी युवक कार्याध्यक्ष तुषार जक्का, शहर संघटक दत्तात्रय बडगंची, सागर भोसले, जुबेर फुलारी, रहीम मणियार, अरबाज फुलारी, यशराज डोळसे, साजिद पटेल, वाजिद पटेल, अमित माने यांची उपस्थिती होती.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. अरे या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय. या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय. या समाजकंटक जितेंद्र आव्हाडचं.
निष्ठेची ज्योत पेटवता पेटवता अकलीची ज्योत त्यांना पेटवता आली नाहीये. आज या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशभरामध्ये रामायणाच्या माध्यमातून प्रभू श्रीरामाचा जागर केला जातो. आज या हिंदू समाजाची विटंबना करण्यासाठी, हिंदू समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी जी धर्मनिरपेक्षतेचा आव आणून ज्या पद्धतीचं बेताल वक्तव्य या आमदार जितेंद्र आव्हाडनी केलेलं आहे, त्या माणसाला लवकरात लवकर ह्या महाराष्ट्र शासनाने मिरज या हॉस्पिटलमध्ये त्यांच्या बुद्धीवर उपचार करण्यासाठी रुग्णालयामध्ये दाखल केलं पाहिजे, अशी मागणी मी प्रथम राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून करतो.
जो जितेंद्र आव्हाड साहब ने जो वक्तव्य किया है वो बहुत गलत ही है. यहाँ भारत देश में हिंदू मुस्लिम सब एक साथ रहते हैं और हम जो इस्लाम में आए, हमारे नबी भी हमको ऐसा नहीं सिखाया कि कोई भगवान के खिलाफ बोले. श्री राम अभी जैसा हम अल्लाह को मानते हैं, नबी को मानते हैं, वैसे वो भी वो उनके समाज के, उनके धर्म के भगवान है. उनके खिलाफ बोलना ये गलत बात है. तो हम राष्ट्रवादी कांग्रेस युवक पार्टी के शहर के तरफ से हम निषेध करते हैं, क्योंकि ऐसा बोलना गलत है और हम गलत को खुला विरोध करेंगे, क्योंकि ये बोलने के बाद दो समाज में झगड़े लगने का काम आगे होता है. ये नहीं होना चाहिए. हिंदू मुस्लिम सब भाई भाई रहते हैं. दिवाली में हम उनके घर पे जाते हैं, वो हमारे घर पे ईद को आते हैं. ये सालों से परंपरा चालू है, लेकिन उन्होंने उनका मतदार संघ जो है वो हिसाब से हर बार वही वक्तव्य करते हैं. ये नहीं करना चाहिए, हम उनका निषेध करते हैं.